नमस्कार मित्रांनो, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी म्हणजेच नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी पुढील महिन्यात डिसेंबर 2ला मतदान होणार आहे. यामुळे भाजप कामाला लागले असून या निवडणुकीची घोषणा होताच भाजपने राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी निवडणूक प्रमुखांची नावे जाहीर केली आहेत. एवढंच नाही तर अनेक नेत्यांवर मोठी जबाबदारी भाजपने सोपवली आहे. थोडक्यात भाजप निवडणुकीच्या दृष्टीने ॲक्शन मोडवर आल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच कोल्हापूरमधील आयोजित एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपद आणि एकनाथ शिंदे यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा रंगली आहे. दरम्यान एकनाथराव आणि मी कधी कधी अदलाबदल करतो, कधी ते मुख्यमंत्री असतात, कधी मी मुख्यमंत्री असतो, असे विधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. त्यांना दिलं तर ते परत करतात, त्यामुळे सेफ असते, असेही पुढे फडणवीस म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात सर्वत्र चर्चा रंगली आहे. दरम्यान कोल्हापूर येथे आयोजित सोहळा आणि सिंहासन या आत्मचरित्राच्या कार्यक्रमात व्यासपीठावरून बोलताना फडणवीसांनी हे विधान केले आहे. यावेळी व्यासपीठावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. शरद पवार यांनी देखील कार्यक्रमाला हजेरी लावली होती. दरम्यान आमचे एकनाथराव शिंदे आणि मी आम्ही अदलाबदल करतच असतो. कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी ते मुख्यमंत्री असतात, कधी मी उपमुख्यमंत्री असतो, कधी ते उपमुख्यमंत्री असतात. त्यामुळे आज माझ्या जागी मुख्यमंत्र्यांच्या जागी ते भाषण करणार आहेत. त्यांनी दिलं तर सेफ असतं, कारण ते परत करतात आणि आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री बनवतात, हे मला माहीत असल्यामुळे मी काही रिस्क घ्यायला मागे पुढे पाहिले नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या विधानाची राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.